अंक येतं? चौकोन आहे का एखादा? आहे. तर टच झाला तरी घ्यायचं. एक, दोन, तीन, चार, पाच आहे. शतकाला किती येत आहे? पाच. करा पाच लिहिले का? संख्या जवळ लिहितो आपण. हा, पाच करा लिहिले. आता दशकाला कोणता आहे? वर त्रिकोण आहे. किती त्रिकोण आहे?
दोन.
दोन. मग दशकाची संख्या किती आली? दोन. आणि वर्तुळ किती आहे?
एक.
दोन आहे ना, टच आला नाही. दोन घेतली का? आता संख्या मोजा.
तीन हजार पाचशे बावीस.
हजार पाचशे बावीस.
तीन हजार पाचशे बावीस.
बावीस.
आता अधिक चिन्ह द्या. दिलं खाली. आता दुसरी संख्या घेऊ आपण.
एक
पहा आता याच्यामध्ये पहा, हजाराचं काही आहे का?
नाही.
नाही. हा, हजाराचा षटकोन नाही, म्हणून हजाराची संख्या येणार का त्याच्यात? नाही येणार. आता चौकोन आहे त्याच्यामध्ये किती चौकोन आहेत?
दोन.
नाही. हे पण एक आहे चौकोनाच. एक, दोन, तीन आहेत.
तीन.
मग लिहा शतकाला किती? तीन. शतकाच्या खालीच लिहायचे तीन. हा लिहा, तीन लिहिले का?
एक.
हा, शतकाखाली तीन लिहा, हजाराखाली नाही लिहायचे ना. आता कोणा कुठल्या घरात आहेत ते? शतकाच्या घरात आहेत. मग दशकाच्या घरामध्ये त्रिकोण किती येत?
एक. एक नाही, दोन.
नाही, दोन.
दोन. दोन. हा चला, हा मग दशकाची संख्या दोन लिहा.
दोन.
लिहिली. आता एककाची संख्या किती त्याच्यात?
तीन.
एक, दोन, तीन.
तीन लिहा, तीन. आता खालची संख्या आपण किती लिहिली?
तीनशे तेवीस.
तीनशे तेवीस. मारा खालून रेषा. आता एकदा बेरीज वाचा, पूर्ण बेरीज वाचा एकदा.
तीन हजार पाचशे बावीस तीनशे तेवीस.
तीन हजार पाचशे बावीस अधिक तीनशे तेवीस. चला करा बेरीज. हा चला, उत्तर किती आलं?
तीन हजार पाच आठशे पंचेचाळीस.
तीन हजार आठशे
तीन हजार आठशे पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
कोणा कोणाचं आलं? कोणाचं चुकलं? हा, तीन का राहिले होते? लक्षात नाही आलं. हा बरं. हा आता.